विकासाचा आरसा घेऊन आम्ही कामं करतोय. प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेचे आमचे शिलेदार कामं करतायत आणि तुम्ही मात्र आयत्या वेळेवर नागोबासारखे या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर कामासाठी आपण या ठिकाणी लोकांसमोर येत आहेत. टीका करायची वेळ नव्हती, पण तुम्हीच स्वतः टीका करतात आमच्यावर आणि आम्ही केल्यानंतर बोलतात अरविंद मोरेचा अभ्यास कमी आहे. अरे अभ्यास कमी असता तर हा हिरा भेटला असता का तुम्हाला मोहन उगल्यासारखा? आणि आमदार झाल्यानंतर पण तो विसरला का शिवसेनेचे 10 बंडखोर, शिवसेनेचे 10 बंडखोर उभे होते आमच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये. त्यामुळे तुला आमदारकीची झालर जी आहे ती घराला भेटली, याचा विसर कधी तू पडून देऊ नको असं या ठिकाणी जाहीर आव्हान या ठिकाणी त्याला मी करतोय. शिवसेनेच्या जीवावर श्रीकांत शिंदेना भेटायचं, एकनाथ शिंदेना भेटायचं आणि शिवसेनेच्या शिलेदारावर वार करायचा असा दुट्टपी गेम शिवसेना खेळत नाही. या ठिकाणी युती हो या अथवा ना हो, मोहन उगलेच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 7 हे पॅनल संपूर्ण ताकदीने.
मी त्या भूमिकेत काम करतो. मी काल 1000 किलोमीटरचा प्रवास करून आलोय, पण मी हे नाही विचार केला मी घरी बसणार, मी दमलो असेल, मी थकलो असेल. माझा कार्यकर्त्यांनी पण आजपासून तेच ठरवायचंय की मी दमलोय रे, अजून कुठं निवडणूक जाहीर झाली होईल. मी तुम्हाला आज तारीख सांगतो, 15 जानेवारीच्या आत तुमची निवडणूक होणार. 31 जरी सरकारने सांगितलं सुप्रीम कोर्टाने, पण मी तुम्हाला सांगतो की 15 जानेवारीला तुमची निवडणूक लागणार. म्हणजे तुमची आचारसंहिता कधी लागणार? 13 जानेवारीच्या आत, 13 डिसेंबरच्या आत. 28 दिवसाची कालची जी प्रेस झाली निवडणूक आयोगाची, नगरपालिका नगर परिषद, 28 दिवस त्यांना आचारसंहिता आहे, हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे दिवस दिवसेंदिवस कमी होत चालले. फॉर्म भरायला आणि त्याला चिन्ह मिळायला फक्त तुम्हाला 7 ते 8 दिवसच मिळत आहेत आणि तेवढ्या वेळात तुम्हाला 4 वार्ड फिरायचे आहेत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.